दरवाजा उघडा एवढा वेळ लागतो का?
अहो मी काम करत होते.
या.
नमस्कार.
नमस्कार.
बस येते या.
ये रे.
पाहिलं ना, बस बस वहिनी.
बस.
आणखी
ये.
नाही नको मला. द्या ग्लास तिकडे माझ्याकडे. ऐका ना, या ना एक मिनिट.
बरं, एकच मिनिट आलो मी. हा, तुम्ही बस घेतो.
हा हा.
पुरत पटकेस जेवायचं त्यांना जेवायचे.
कोण आहे ते?
तुम्हाला मित्र आहे माझा गावाकडचा.
अहो मित्र आहे ते. ती मुलगी
अरे ते आज लग्न केलं त्यांनी इथं, कोर्ट मॅरेज केले.
म्हणजे कोण लग्न केलं?
हा
आणि तुम्ही सोबत होते का त्यांच्या?
हा, तेच होतं लग्न करायला.
अहो पण तुम्ही बरं केलं तर केलं, पण मग तिकडंच ठेवायचं ना कुठंतरी.
म्हणजे आपल्या इथे घर असताना इतक्या लांब काय ठेवायचे?
आपल्या इथं म्हणजे मी नाही ऍडजस्ट करू शकत बाबा.
कशामुळे नाही करू शकत?
कशामुळे म्हणजे मला नाही करून घ्यायचं
आता तू करावं लागेल मित्र म्हणून माझं.
ते. मला काही सांगू नका तुम्ही. जेवण वगैरे करू द्या आणि त्यांना मला बाहेर जाऊन कुठंतरी राहा, माझ्या घरात नको.
त्यांचे जेवायचे हाल करायचे आहेत का?
जीवाच्या हाल म्हणजे त्यांनी आपल्यासाठी लग्न केलं का?
केलं पण दोन चार दिवस ऍडजस्ट करा, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मी तुम्हाला आता सांगते, मी काय ऍडजस्ट करून घेणार नाही त्यांना जेवण वगैरे.
जरा हळू बोल ना, काय
हळूने मला काय घेणं देणं नाही. त्यांनी पळून लग्न केलं, आपल्या लोकांनी कशाला तमाशा उगाच.
जाऊन तर जमाने
येडी म्हणजे तुम्हाला आता येडी म्हणता का? मला कुठं नको घरामध्ये, तुम्हाला आता सांगून ठेवते मी.
काय कुठं होत नाही. मी आहे ना, बघतो माझं काय करायचं.
अहो पण मला नाही ऍडजस्ट करून घे, तुम्हाला समजत नाही का एकदा सांगितलेलं?
तुला सांगितलं कळतं का नाही?
तुम्हाला कळतंय का मी काय बोलते?
जा दमानी दमानी की जरा येड्या नको नाही करू तू.
त्यांना आताच्या आता घराच्या बाहेर काढा, मला काय माहिती नाही बाकीचं. मला ऐकू द्या. त्यांना पण कळत नाही का लग्न करून दुसऱ्याच्या घरात येतात ते?
मी सांगलंय त्यांना, तू गप्प बस.
कशाला आणलं तुम्ही?
अशी वारा सोडून द्यायची का?
वाऱ्यावर म्हणजे तुम्ही काय बोलते कळतंय का तुम्हाला? अहो शेजारचे लोक काय म्हणतील आपल्याला? आपण कुठे सोसायटीत राहतोय माहिती आहे तुम्हाला?
अरे कुणाला काय तपास लागत नाही. दरवाजा लावला आणि चार दिवस, चार दिवसात त्यांचं म्हटलं त्यांचे ते जातात त्यांच्या घरी.
आणि नाही चार दिवस झाले मग
मिटणार ना चार दिवसात. नाही चार दिवसात मिटलं मग बघतो काय करायचं ते.
काय करणार तुम्ही?
मी करीन ना, तू काय डोकं खाती बाई, गप ना.
तुम्ही का उचलून घेऊन बोलत नाही त्यांचं, मला काय माहिती नाही. काढा त्यांना आता आता घराबाहेर, मी ऍडजस्ट करून घेणार नाही. मला काय बाकीचं माहिती नाही.
सांगून जाऊ.
अरे कशाला काय करतो सांगितलं कळतं नाही.
अहो कशाला काल लावून तुम्हाला समजतच नाहीये का?
डोकं परिणाम झालं जरा सोडून दे ना.
हा हर्षल एक मिनिट या ना.
हा झालाय माझ्या डोक्यात परिणाम.
हो का, आमच्यामुळे तुमच्यात काही वाद नको. आज आम्ही
काय नाही होत.
अहो हे बघा दादा, मला काही तुम्हाला असं बोलायचं नाही काही, पण आम्ही अशा सोसायटीत राहतो ना, शेजारचे वगैरे आम्हाला बोलतील आणि आम्हाला या भानगडीत पडायचं नाही.
नाही तुम्ही नाही तुम्ही पडू पण नका आम्हाला आहे ना, फक्त खाली कुठंतरी सोड आणि तो तुझा ये, ह्याच्यात पडू नका. आमचं आमचं आम्ही बघून घेऊ. आम्ही कुठं राहू काय अडचण नाही. होय रे. हा नाही ठीक आहे, काय हरकत नाही.
वाईट नका वाटून घेऊ पण. बरं जाऊ दे, जेवण के जेवण करून जा तुम्ही मग.
नाही आम्ही केलाय नाश्ता केलाय, आम्ही आमचं जातो. आम्हाला फक्त सोड खाली, कसं जायचं माहित नाही.
चल बघतो मी.
ठीक आहे बरं ऐक ना, तू आम्हाला सोड कुठंतरी इथंच, आम्ही जातो. आम्हाला सांग फक्त.
काळजी कशाला करतो? अरे ती बायको बेकाड आहे माझी. चल इकडे तुला एखाद्या हॉटेल बिटेलमध्ये सोय करतो.
अरे हॉटेलमध्ये आम्हाला कोणी बघितलं काय झालं?
मी आहे ना, मी असताना कशाला काळजी करायची? आता मला नव्हतं माहिती असं वहिनी तर घरी घरी मग चांगली सोय होती, पण चल बघू आपण. हो चला वहिनी.
चल रे ये.